रामराजे निंबाळकरांना त्रास देण्याचा प्रयत्न, पण सत्ता ही सदा सर्व काळ नसते, रोहित पवारांचा जयकुमार गोरेंवर संताप. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या बदनामी आणि खंडणी प्रकरणाची चौकशी करण्यासाठी वडूज पोलीस माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी दाखल झाले आहेत. काही दिवसांपूर्वी जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणाऱ्या महिलेसोबत रामराजे यांचे मोबाईलवर संभाषण झाल्याची माहिती समोर आली होती. या पार्श्वभूमीवर वडूज पोलिसांनी रामराजे यांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यात हजर राहण्याचे समन्स बजावले होते. संबंधित महिलेला 1 कोटी रुपयांची खंडणी स्वीकारताना सातारा पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणात आतापर्यंत 3 जणांना अटक करण्यात आली आहे. आता या चौकशीचा भाग म्हणून माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांची चौकशी सुरू झाली आहे. वडूज पोलिसांनी या प्रकरणात एकूण 11 जणांना समन्स बजावले आहेत. आता यावरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी हल्लाबोल केलाय. रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करत म्हटलंय की सत्तेचा आणि पदाचा गैरवापर कसा असतो हे मंत्री जयकुमार गोरे प्रकरणात दिसत आहे. पदाचा गैरवापर करत न्याय मागणाऱ्या पीडितेलाच जेलमध्ये टाकून आणि सत्य उजेडात आणणारे निर्भीड व खरे पत्रकार तुषार खरात यांना खोट्या गुन्ह्यात अडकवूनही या मंत्र्यांचं समाधान झाल्याचं दिसत नाही. म्हणूनच विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर साहेब यांना चौकशीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न होतोय. पण सत्ता ही सदा सर्व काळ नसते. आजही सत्ता आहे, ती उद्या जाईल, त्यावेळी आपली काय अवस्था होईल हे आज सत्तेचा गैरवापर करणाऱ्यांनी विसरू नये, असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, SBN Marathi.